जय महाराष्ट्र मी सुशांत शेलार कुणाल कामरा यांनी जी काय कविता करण्याचा प्रयत्न केला आणि कलाकार म्हणून अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली जे काय त्यांनी स्वतःचे गुण उधळलेले आहेत त्याविषयी मी पहिलं तर निषेध व्यक्त करतो आणि मुळात ही जी काय उपाटागटाची भडवेगिरी तू सुरू केली आहेस ती भडवेगिरी पहिली बंद कर आणि कलाकार आहेस तर तू तुझ्या त्या कलाकार म्हणून वाघ अशा पद्धतीची टीका करण्याची किंवा कवित्व करण्याची तुझी लायकी नाही आहे आणि अशा व्यक्तीवरती ज्यांनी इतकं त्यांच्या आयुष्यात काम करून ठेवलं आहे महाराष्ट्राच्या जनतेसाठी ज्यांना अनाथांचं नाथ म्हणून ओळखलं जातं तर त्याचा एक टक्का काही एक अंश पण तुझ्यामध्ये नाही आहे त्याच्यामुळे तेवढी पात्रता तुझी नाही आहे तर मी तुला एवढीच वॉर्निंग देतो की पुढच्या चोवीस तासात ही जी काय तू कविता केली आहेस त्याविषयी माफी माग अन्यथा तुझ्या तोंडाला बिळं फासणार नाही तू जिथे असशील तिथे तुला फटकावला जाईल शिवसेना स्टाईलनी आणि या जे काय तू कार्यक्रम करत फिरतोस ते महाराष्ट्रात कुठेही होऊ देणार नाही त्याचबरोबर जे स्टुडिओ आहेत त्या स्टुडिओला आपण मी वॉर्निंग देतोय की जर का याला तुम्ही कार्यक्रम करण्यासाठी तुमचा स्टुडिओ दिलात आणि तुमच्या स्टुडिओचं काही नुकसान झालं तर त्याला आम्ही जबाबदार राहणार नाही पुन्हा एकदा कुणाल कांबरा स्वतःच्या लायकीत राहा स्वतःच्या अवकातीत राहा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली ही कविता करणं बंद कर नाहीतर तुझं काही खर नाही